संत एकनाथ रंगमंदिर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचा भूमिपुत्र साहिल सोनार याच्या सुफी आणि हिंदी बॉलिवूड गाण्यांचा ‘साहिल की मैफिल’ या बहरदार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला साहिलने एकाहून एक असे सुफी आणि हिंदी बॉलिवूड गाण्यांचे फ्युजन सादर केले आणि उपस्थितांची मने देखील जिंकली. शहरातील महानगरपालिका शाळेतील मुख्याध्यापक संजीव सोनार यांचे चिरंजीव आणि गायक साहिल सोनार यांचा ‘साहिल की मैफिल’ या सुफी गीत संगीत कार्यक्रमाचं आयोजन संत एकनाथ रंगमंदिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी साहिलने विविध गाण्यांवर ठेका धरला होता. यावेळी रसिक श्रोत्यांनी टाळ्या आणि वन्समोरची दाद देत साहिलने सादर केलेल्या गाण्यांना भरभरून प्रतिसाद दिलाय.
प्यार झूठा था जताया ही क्यों, प्यार झूठा था जताया ही क्यों, ऐसे जाना था तो आया ही क्यों, ऐसे जाना था तो आया ही क्यों. ऐसे सितम कर तू जरा और सितम कर दिया, आजा बेवजह सा ये रिश्ता खत्म कर दिया. ओ बेदर्दिया यार बेदर्दिया, ओ बेदर्दिया यार बेदर्दिया, ओ बेदर्दिया यार बेदर्दिया ओ.
या कार्यक्रमाचं उद्घाटन ज्येष्ठ गायक प्राध्यापक राजेश सरकटे, विनोद सरकटे, माजी खासदार इम्तियाज जलील, उद्योजक कुणाल बाकलीवाल, हर्षवर्धन कराड, महानगरपालिका आयुक्त अंकुश पांढरे यांच्या हस्ते करण्यात आलं. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आर जे प्रेषित यांनी केलं होतं.